जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, अग्निवीरची जेव्हा नियुक्ती सुरू झाली दोन वर्षापूर्वी, जेव्हा ही स्कीम फोर्सफुली नरेंद्र मोदींनी आपल्या देशावर लादली, हिला भरपूर विरोध होत असताना त्यावेळेला राहुल गांधींनी विरोध केला होता. अनेक विरोधातले जे नेते आहेत विरोधी पक्षातले, त्यांनी विरोध केला होता. आणि जे जाणकार आहेत आर्मी मिलिटरीमधले रिटायर्ड लोक, जे ज्यांना संरक्षण खात्यातलं समजतं, असे इंटेलेक्च्युअल लोकांनी देखील याच्यावर आवाज उठवला होता की ही स्कीम चुकीची आहे, ही अत्यंत घातक स्कीम आहे, असं त्यांनी मत मांडलं होतं. मी याच्यावर व्हिडिओ केला होता आणि मी याच्यात काही मुद्दे उपस्थित केले होते की ही स्कीम जी आहे ही संरक्षण खात्यालासुद्धा विचारलेली नाही, आर्मी मिलिटरीलासुद्धा विचारलेली नाही आणि डायरेक्ट इम्प्लिमेंट केलेली आहे. तर ही कोणाच्या डोक्यातनं आली असेल आणि का हे करतायत? तर याच्यामध्ये अनेक प्रश्न उभे राहिले होते की आर एस एसच्या लोकांनी ही स्कीम आणली आहे का, काही उद्योजक जे लोक आहेत आपल्या देशातले यांना आपल्या देशाला एक असं युद्धभूमीमध्ये कन्वर्ट करायचं आहे का, म्हणजे असे तरुण तयार करायचे की ज्यांना युद्धावर जायचं ट्रेनिंग आहे, ज्यांना मारकाट करायचं ट्रेनिंग आहे, ज्यांना बंदुका चालवायचं ट्रेनिंग आहे, अशा तरुणांना समाजामध्ये चार वर्षानंतर सोडून द्यायचं आणि मग यांचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने करायचा, पॉलिटिक्स किंवा इंडस्ट्रीतले लोक किंवा हे जे वेगवेगळे संघटन संघटन आहेत, समाज कं कंटक सं संघटना की जे हिंदू मुस्लिमच्या किंवा जातीयतेच्या नावाने लोकांमध्ये भांडणं लावतात, समाजामध्ये दंगे पसरवतात, अशा लोकांनासुद्धा असे या लोक तरुणांचा गैरवापर करायला संधी मिळेल अशी एक भीती वाट व व्यक्त केली होती. मी मध्यंतरी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती आणि एक बाई आहेत आर एस एस प्रवृत्तीच्या, ब्राह्मणवादी बाई, बाईच्या नावाचा अकाउंट आहे, ते आहे कोणाचं मला माहीत नाही. त्यांनी म्हणलं होतं की बांगलादेशसारखी परिस्थिती आपल्या देशात आली तर अग्निवीर पाहिजेत घराघरामध्ये, म्हणजे मग ते लढायला कामात येतील. म्हणजे यांना सगळ्या देशाची एक दंगेखोर अतिरेकी यांना देशामध्ये करायचे आहेत, यांना प्रगत देश नाही करायचा आहे, सुरक्षित देश नाही करायचा आहे, यांना दंगेखोर देश करायचा आहे. आणि आता हा विषय करायचा कारण असं की जागोजागी अनेक ठिकाणाहून अग्निवीर लोकांचं गुन्ह्यांमध्ये सहभाग झाल्याच्या घटना पुढे येत आहेत आणि त्यातल्या दोन आत्ता ज्या पुढे आल्या आहेत प्रॉमिनंटली, ती एक पंजाबमधली आणि एक मध्य प्रदेशातली आहे.
हे अग्निवीरचं ट्रेनिंग घेणारे जे लोक आहेत, तिथे अग्निवीर म्हणून काम करणारे लोक, हे सुट्ट्यांवर जेव्हा घरी येत आहेत तेव्हा त्यांचा सहभाग हा गुन्हेगारी कृत्यांमध्ये वाढतो आहे. आणि हे ज्या दोन गोष्टी ज्या मी तुम्हाला दोन घटना सांगणार आहे, या या डाका टाकण्याच्या घटना आहेत. म्हणजे बंदुका दाखवून, चाकू दाखवून लोकांना लुटणे, डाका टाकणे या घटना आहेत. मध्य प्रदेशातल्या भोपाळच्या तिथे मोहित सिंग नावाचा एक अग्निवीर आहे, पठाणकोटला पोस्टेड आहे. याने त्याच्या काही साथींना सोबत घेऊन भोपाळच्या एका सोन्याच्या दुकानावर डाका टाकला. बंदुकीच्या धाकाने पन्नास लाख रुपये त्याने बंदूक आणि चाकू दाखवून त्या सोन्याच्या दुकानातून लुटले आणि मध्य प्रदेशातल्या भोपाळच्या पोलिसांनी त्यांना, या सगळ्या लोकांना, सहा लोकांना ओळखलं आणि पकडलं आणि जाहीर केलं की हा अग्निवीर आहे, पठाणकोटला पोस्टेड आहे. अशीच घटना पंजाबमध्ये इश्मित सिंग नावाचा अग्निवीर आहे, हा पश्चिम बंगालमध्ये पोस्टेड आहे. याने देखील पंजाबमध्ये आपल्या भावाला, साथीदाराला सोबत घेऊन अशा लुटपात केला. हायवेवर बंदूक दाखवून गाड्या लोकांच्या ताब्यात घेतल्या, पैसा ताब्यात घेतला, मोबाईल्स लुटले, असं भरपूर लूट तो करत होता आणि त्यालाही पकडलं गेलेलं आहे. तर <clears throat> ही जी अग्निवीरची जी स्कीम आहे ही कशी धोकादायक ठरते बघा. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला आर्मी, मिलिटरी, नेव्हीचे जवान अशा डकेतींमध्ये भाग घेण्याच्या बातम्या आपल्याला चुकूनच मिळतात किंवा पोलीस खात्यातले लोक अशा प्रकारचं ऑर्गनाईज लूट करतायत, चुकूनच अशा बातम्या आपल्याला बघायला मिळतात. परंतु अग्निवीरची योजना सुरू झाली ना झाली लगेच यांच्या बातम्या यायला लागलेल्या आहेत अशा प्रकारच्या. ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. याच्या कारणांचा मी विचार करत होतो. मला सगळ्यात महत्त्वाचं कारण हे वाटतं की अग्निवीरची ही जी बंडल योजना आहे, एकदम चुकीची, क्वालिटी नसलेली योजना आहे. त्याच्यामध्ये सिलेक्ट म्हणजे त्यांचं सिलेक्शनच चारच वर्षासाठी करायचं आहे. त्यामुळे सिलेक्शनचे जे क्रायटेरिया आहेत, जी जे स्ट्रिक्टनेस असतं आर्मीच्या सिलेक्शनचं, सिरियसनेस असतं, ते या अग्निवीरच्या सिलेक्शनमध्ये दिसत नाही मला असं वाटतं आहे. म्हणजे असे तरुण सिलेक्ट केले जात आहेत का की जे सिलेक्ट करायला नको, त्यांचं बॅकग्राऊंड चेक केलं जात नाही आहे, त्यांचं कॅरेक्टर नीट बघितलं जात नाही आहे आणि ते सिलेक्ट केले जात आहेत का? विशिष्ट काही पद्धतीने मुद्दाम काही प्रवृत्तीचे लोक मध्ये घातले गेले आहेत अग्निवीरमध्ये. मी सगळ्या अग्निवीर चुकीच्या पद्धतीने सिलेक्ट झालेत असं मला अजिबात म्हणायचं नाही, परंतु हे काही सिलेक्टेड लोक याच्यामध्ये जात आहेत का?
दुसरे कारण जे आहेत मित्रांनो की ह्या अग्निवीरांना पेन्शन नाही आहे, यांची नोकरी फक्त चार वर्ष आहे. चार वर्षानंतर they will be out. त्यांच्यातले पंच्याहत्तर टक्के लोक हे आऊट होणार, म्हणजे त्यांना पुढे नोकरीचं साधन नाही, गॅरंटीड नाही. मग या अशाश्वतीमुळे काही अग्निवीर असा निर्णय घेत आहेत का की चला आता आपल्याला हे स्किल आलेलं आहे, पटापटा श्रीमंत होई, नोकरी जायची तर ते जाणार आहे, असं काही आहे का? तिसरी महत्त्वाची गोष्ट की यांना पेन्शन नाही, यांना मृत्यू आला, शहीद झाले तर शहीदचा दर्जा देखील नाही. त्याच्यामुळे हे बघतात की अरे आपल्याला हे कुठलीच सेक्युरिटी नाही आहे, ना जॉब सेक्युअर आहे ना फा फायनान्शियल सेक्युरिटी आहे, मग आपण चार वर्षाच्या आधी सेक्युरिटी आणायची कशी, म्हणून काय असा निर्णय घेतात का काही अग्निवीर लोक? आणि पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जी देशप्रेमाची भावना, जे नॅशनलिझम एका सोल्जरकडे असलं पाहिजे. आता ही चार वर्षाची नोकरी आहे, त्याच्यात पण रुटीन आर्मीचे जवान आणि अग्निवीरमध्ये तिथे तफावत केली जाते. त्यांना दिसतंय ते की आपल्याला सेकंडरी ट्रीटमेंट मिळते, आपल्यामध्ये भेदभाव केला जातो आहे. त्याच्यामुळे त्यांच्यात जी राष्ट्रीयतेची भावना, देशासाठी जीव द्यायची भावना आहे, ती तेवढ्याच प्रमाणात निर्माण होईल का जे नॉर्मल पद्धतीने जे सोल्जरचं सिलेक्शन आणि परमनंट प्लेसमेंट होते, ही मला शंका येते. म्हणून हे काही लोक अशा प्रकारचा टोकाचा निर्णय घेत आहेत का की बंदुकीचं प्र प्रशिक्षण मिळालं आहे, बंदूक मिळवायची कशी तरी आणि मग तिचा उपयोग समाजामध्ये अशा पद्धतीने करायचा. ही योजनाच चुकीची आहे मित्रांनो आणि ही लवकरात लवकर बंद होणं फार गरजेचं आहे. जे कोण अग्निवीर सिलेक्ट झालेले आहेत त्यांच्यामध्ये अजून काही कुठल्या टेस्ट क्रायटेरिया लावून त्यांचं कॅरेक्टर चेक करून त्यांना परमनंट करणे, जे इलिजिबल नाहीत त्यांना बाहेर काढा, पण तुम्ही ज्यांना मोस्ट जे आहेत ते इलिजिबलच आहेत आणि त्याच्यात असे कुठले चुकीच्या कॅरेक्टरचे असतील त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्यांचं कॅरेक्टर चेक करा आणि त्यांना काढा. आणि नव्याने जी भरती होईल ती परमनंट सोल्जर नॉर्मल जवान म्हणूनच झाली पाहिजे, अग्निवीर म्हणून नाही. ही चुकीची स्कीम देशावर लादलेली आहे, हेच आता प्रूव्ह होतं आहे असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.